अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील सडे येथील अल्पवयीन मुलीची छेडछाड करून विनयभंग केल्याची घटना घडली असून या घटनेचा निषेध सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलाय. भिल्ल समाजातर्फे शुक्रवारी करण्यात येत असलेल्या मोर्चाला पोलीस स्टेशनला न जाऊ देण्याची भूमिका घेण्यात आली आहे.
एखादी बातमी सरकारकडे जाता जातच वर्ष लागतं. उद्या एखादी मुलगी मरल तरी सरकार तिच्याकडे बघणार नाही. अचानक छेडछाड करून जातो. आम्ही घरी जाऊन पालकांना सांगतो, पालक त्याला बोलता, मग आमच्याच पालकांवरती परत का बरं गुन्हा दाखल होतो? आमच्याच पालकांना परत का बरं दोषी ठरवलं जातं?
कसं पोट भरू, असं कसं पोट भरू? महिला मुलींची बेआबरू करणाऱ्यांना शिक्षा, महिला मुलींची बेआबरू करणाऱ्यांना शिक्षा.
कोपरगाव तालुक्यातील सडे येथे अल्पवयीन मुलीची छेडछाड करून विनयभंग केल्याची घटना घडली आहे. मुलीच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. यानंतर विनयभंग करणाऱ्या मुलाच्या नातेवाईकांनी मुलीच्या नातेवाईकांवर दहा जणांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला होता. या घटनेचा निषेध करण्यासाठी सकल मराठा समाजातर्फे पोलीस स्टेशनवर मोर्चा नेऊन पोलीस उपाधीक्षक सागर पाटील यांना निवेदन देण्यात आलं. त्यानंतर भिल्ल समाजातर्फे शुक्रवारी मोर्चाचंच आयोजन करण्यात आलं होतं. हा मोर्चा पोलीस स्टेशनपर्यंत जाऊ न देण्याची भूमिका मराठा सकल समाजाच्या कार्यकर्त्यांनी घेतली. शहरातील शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर शुक्रवारी सकाळपासूनच ठाण मांडून होते. या मोर्चाचं नेतृत्व शिवप्रहार संघटनेचे अध्यक्ष संजीव भोर यांनी केलं.
निषेध लोकशाही मार्गाने, शांततेच्या मार्गाने निषेध करण्यासाठी या ठिकाणी एकवटलेला आहे. या ठिकाणी एक विशेष करून आम्हाला आम्हाला सांगायचं आहे की आरोपीला पाठीशी घालण्या घालण्यासाठी जे विकृत लोक महिला मुलींच्या आबरूला हात घालण्याचा प्रयत्न करतात त्यांना पाठबळ देण्यासाठी जर कोणत्या संघटना, कोणते कार्यकर्ते स्वतःला म्हणून घेणारे तथाकथित कार्यकर्ते मोर्चे काढत असतील आणि आंदोलन करण्याचा प्रयत्न करत असतील तर हा सर्वसामान्यांच्या छाताडावर नंगानाच करण्याचा हा प्रयत्न आहे आणि याला कदापि सहन केलं जाणार नाही. आम्ही शिवरायांचे मावळे आहोत आणि अशा प्रवृत्तीच्या विरोधात समोरासमोर उतरून आमच्या आया बहिणींच्या इज्जतीचे धिंडवडे निघू नयेत, त्यांच्या आबरूचं रक्षण करण्यासाठी समोरासमोर संघर्ष करायला आम्ही तयार झालेलो आहोत. जय शिवराय.
ॲट्रॉसिटी कायद्याचा गैरवापर थांबवावा, मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांवर दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावे अशी घोषणा यावेळी आंदोलकांनी केली. यावेळी पोलीस प्रशासनाने भिल्ल समाजाचा मोर्चा स्थगित झाल्याची माहिती आंदोलकांना दिली, परंतु जोपर्यंत आम्हाला खात्री होत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच राहणार असा पवित्रा संजीव भोर आणि आंदोलनकर्त्यांनी घेतला. यामुळं काही काळ तणाव निर्माण झाला होता. यानंतर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश शिंदे यांनी आंदोलकांची समजूत काढत आंदोलन थांबवण्यास सांगितलं. यानंतर शिवप्रहारचे संजीव भोर यांनी हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करतो, परंतु अॅट्रॉसिटीचे गुन्हे मागे घेतले नाही तर जिल्हाव्यापी तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाची सुरुवात कोपरगाव येथून करू असा इशारा दिला. या आंदोलनात शाळकरी मुले, मुली, महिला आणि सर्व सडे ग्रामस्थ, कोपरगाव शहरातील मराठा समाजाचे कार्यकर्ते, कोपरगाव नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष विजय वाजे, स्वप्नील निखाडे, बाळासाहेब आढाव तसेच सर्व मराठा समाजाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
होत असेल तर आम्ही कशा मुली शाळेत पाठवायच्या? शासन म्हणतं मुलींना संरक्षण दिलं, कुठे गेलं ते संरक्षण तुमचं? कुठे गेलं संरक्षण? आम्ही जर मुलींच्या नावाने जर तक्रार केली आम्ही आणि शासन तेच गुन्हेगाराला पाठबळ देतं आणि तेच वरतून मोर्चे काढतात, म्हणजे हा कोणता कायदा झाला? अट्रॉसिटीचा कायदा काय सांगतो आपला? का त्या लोकांना संरक्षण मिळावं म्हणून तुम्ही जर अशा खोट्या गुन्ह्यासाठी अट्रॉसिटीचा कायदा जर वापर करत असेल तर त्या कायद्याचा उपयोग काय? हा, आमच्या मुलींना संरक्षण कधी मिळणार हे तुम्ही आम्हाला सांगा. जर इथून पुढे जर असे गुन्हे झाले तर आम्ही काय करायचं? सर्वसामान्य लोक आहे, आम्ही खेड्यात राहणारे लोक आहे.
आमच्याकडे बघणार नाही तर आमच्याकडे कोण बघेल? सरकार सरकारकडे जाता जाताच वर्ष लागतं. ब- एखादी बातमी सरकारकडे जाता जाताच वर्ष लागतं. उद्या एखादी मुलगी मरल तरी सरकार तिच्याकडे बघणार नाही. मग आम्ही कुणाकडे बघायचं? आमच्यावर होणारे अत्याचार आम्ही कोणाला सांगायचे? उद्या बस येते सकाळची सातची बस येते साडेसात वाजता. मग आम्ही स्टँडवर बसून आमचे पालक जर एखाद्या वेळेस घरी यायला उशीर झाला तर पालक म्हणजे गावावर उशीर झाला, त्यांना सगळी कारणं सांगावं लागतं. मग एखादा मुलगा उद्या येतो, अचानक छेडछाड करून जातो, आम्ही घरी जाऊन पालकांना सांगतो, पालक त्याला बोलता, मग आमच्याच पालकांवरती परत का बरं गुन्हा दाखल होतो? आमच्याच पालकांना परत का बरं दोषी ठरवलं जातं? हे म्हणतात हे म्हणतात ना, एक आईच मुलाला जन्म देते, मग एका आईचं काम पण राहतं का मुलाला चांगले संस्कार द्यायचे नाही का त्याच्या अंगावरती झाकण टाकायचं?
प्रतिनिधी Mobin Khan, N T V news, Kopargaon.